Adawad येथे दुकाने बंद ठेवून शोकभावना व्यक्त, नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. Adawad प्रतिनिधी हा महाराष्ट्राचे सर्वांचे लाडके दादा, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांचा विमान अपघातात मृत्यू झाल्याने Adawad गावात आज सकाळी शोकाकुल वातावरणाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने आपले दुकाने बंद ठेवत दादांना श्रद्धांजली अर्पण केली. सर्वपक्षीय पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते व ग्रामस्थांनी या भावनिक प्रसंगात सहभागी होत एकजूट दाखवली. सकाळी नऊ वाजेपासून Adawad ग्रामपंचायत परिसर, बसस्टँड, नेहरू चौक, शंभू भवानी चौक आदी ठिकाणी नागरिकांनी दुकाने बंद ठेवत शांततेत शोकभावना व्यक्त केली. ही बातमी गावात वाऱ्यासारखी पसरताच व्यापारी व नागरिकांनी आपले व्यवहार थांबवून या बंदमध्ये सहभाग नोंदवला. दुपारी एक वाजेपर्यंत बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कोणताही अनुचित प्रकार घडू न देता शांततेत श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी उपस्थितांनी दोन मिनिटे मौन पाळून दिवंगत आत्म्यास सद्गती लाभो अशी प्रार्थना केली. याप्रसंगी सर्वपक्षीय पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, युवक व ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागरिकांनी भावनिक संयम राखत सामाजिक सलोखा जपल्याचे चित्र पाहायला मिळाले.
लाड़के नेता श्री अजीत दादा पवार, इनका जो एक्सीडेंट हुआ, इनका जो देहांत हुआ, ये पूरे महाराष्ट्र के लिए शोक की बात है और नुकसान की बात है। और वो सब समाज को साथ में लेके चलने वाले नेता थे। इसके लिए हमारे Adawad के सर्वपक्षीय लोगों ने मिलकर Adawad बंद किया, आह्वान किया और गांव वालों ने, दुकान वालों ने सब साथ दिया। और हम उनको, अल्लाह उनको अच्छी जगह दे, ऐसी अल्लाह से दुआ करते।
Adawad येथे या ठिकाणी नागरिकांचा बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद हा मिळत आहे.
खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे Adawad गावातून. अजितदादा हे अमर राहावं असं या Adawad गावाचे वासियांचे, सगळ्यांचे, सगळ्या पक्षांचे, सगळ्या संस्थांचे चेअरमन, माजी, आजी सगळ्यांची अशी अपेक्षा आहेत की दादांनी अजून वाचलं पाहिजे होतं, असे सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देत असले दिल्या असत्या. पण दादांच्या शुभेच्छाऐवजी आज नाराजी व्यक्त करावी लागते. डोळ्यातून अश्रू येत असताना सुद्धा अश्रू गिळावे लागत आहेत. अशी ही भूमिका दादांनी आम्हाला सगळ्यांना पारखं केलं आहे. सगळ्या समाजांना, सगळ्या लोकांना आणि महाराष्ट्राच्या सगळ्या नागरिकांना खूप मोठी हळहळ लागलेली. या हळहळीबद्दल Adawad गाव, आडावदचे दुकानदार, आडावदचे व्यापारी असोसिएशन अध्यक्ष, सगळे संचालक, सगळे शेतमजूर सगळ्यांकडून हे दादांना त्यांना चिर शांती लागो आणि त्यांच्या आत्मिक शांती लागो. तसंच उद्या दहा वाजेच्या टाईमला एक तर बालाजी मंदिर इथे दादांच्या शोक संदेश हा कार्यक्रम ठेवलेला आहे, शोकसभा ही कार्यक्रम ठेवलेला आहे. मी दिनकरराव देशमुख बोलतोय आणि आमच्या गाववासीवाल्यांकडून मी सगळ्यांना सांगतोय की उद्या सगळ्यांनी हजर राहावे तिथे, अशी मी विनंती करतोय. जय हिंद, जय.
महाराष्ट्राचे दादा हरपले आहे, काय सांगणार आपण?
काल सकाळी पावणे नऊ वाजता जशी बातमी आली तशी ही वेदनादायी बातमी होती. ही फक्त एका कुटुंबाची हानी नाही, त्यांच्या पक्षाची हानी नाही, तर सबंध महाराष्ट्राचं नुकसान आहे. भविष्य जे आधुनिक महाराष्ट्राचं स्वप्न आपल्या महाराष्ट्रातील गोरगरीब सर्वसामान्य सामान्य लोकांनी पाहिले होतं, ते कुठं ना कुठं तरी अधोगतीला जाताना फक्त दादा गेल्यामुळं ते हरपलेलं आहे. दादांचा अशा अचानक निघून जाण्याने म्हणजे दादांनी वेळोवेळी वक्तशीरपणा हा फार महत्त्वाचा त्यांचा आयुष्याचा पाठ होता. ते वेळेचे फार पक्के होते आणि असं अवेळी जाणं हे महाराष्ट्राला म्हणजे सबंध त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या लोकांना ही हळहळ हळहळ वाटणारी ही गो गोष्ट आहे. ही घडलेली घटना, या घटनेचा राज्यशोक आहे, तीन दिवसीय शासकीय दुखवटा आहे आणि त्याच आम्ही अडावदवासियांच्या माध्यमातून सगळ्या स्तरावरचे व्यापारी असोसिएशन असेल, सगळ्या बा बांधव असतील, सगळ्या क्षेत्रातील लोकांनी, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील लोक एकत्रित येऊन या Adawad ग्रा ग्रामस्थांच्या वतीनं दादांच्या अशा अचानक जाण्यानं त्यांना चिरशांती लाभो यासाठी आम्ही एकत्रित जमलो. Adawad गावाने हा गाव बंद ठेवलं आणि त्यांना श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांती.